आजच्या या युगामध्ये आपल्याला ध्यानात ठेवावं लागेल की आपल्याशी चांगले हितसंबंध ठेवून आपली सुरक्षिततेला आपल्या सुरक्षिततेला प्रथम प्राधान्य देणारे आपली जवळची माणसं सांभाळणं आपल्याला अत्यंत गरजेचं आहे. आपल्या भीतीचा राक्षस हा खरं तर अनेक पुण्यात्मांपेक्षा फार मोठा होतो आणि आपण अनेक पुण्यात्म्यांना आपल्याच आयुष्यातल्या सारखं सारखं हर्ट करत राहतो, दुःखी करत राहतो, कधीकधी त्यांची मानसिक लेवलला हत्या पण करतो. कोण आपला सांभाळ करतो आणि कोण आपल्याला त्रास देतो, कोण आपल्यावर उपकार करून ठेवतो आणि कोण आपल्याशी शत्रूसारखा वागतो, याचं पूर्ण व्यवस्थित इत्यंभूत आकलन झाल्याशिवाय अनाठाई कृती आपण करायला नाही पाहिजे. आपल्याच मनातल्या नकारात्मक विचारांनी आणि भीतीग्रस्त अवस्थेने आपण ही नाती जोपासण्यापेक्षा तोडण्याचं महात्म्य करतो आणि आपण शेवटी स्वतःला दुःखात लोटतो. एक छोटंसं खेडं असतं. त्या खेड्यामध्ये इन मीन पन्नास साठ घरं असतात. त्यामधील एका घरामध्ये एक विवाहित जोडपं राहत असतं आणि या विवाहित जोडप्याला एक तान्हं मूल असतं. आता ही घटना त्या काळातली आहे जेव्हा कदाचित पाईपलाईन्स नव्हत्या, घरापर्यंत नळ येत नळातनं पाणी येत नसे आणि त्या काळात या महिलेला पाणी घ्यायला गावच्या पाणवठ्यावर जावं लागत असे. घरचा जो पुरुष होता तो शेतकरी होता. सकाळी पहाटे पहाटे उठून शेतावर चालला जायचा, सायंकाळी थकून भागून घरी यायचा. परंतु हे सगळं घरचं काम, मुलाचा सांभाळ, हे सगळं करण्यासाठी ही महिला मात्र जास्तीत जास्त वेळ घरीच असे. या दोघांनी त्या क्षेत्रामध्ये सापांचा सुळसुळाट असल्यामुळे एक मुंगूस पाळून ठेवलेला असतो आणि हे मुंगूस त्यांच्या दोघांच्याही अपत्या इतकंच त्यांना प्यारं असतं, लाडाचं असतं, आवडतं असतं.
एक दिवस ही गृहिणी, तिचं नाव आपण ललिता म्हणूयात आणि जो पुरुष असतो त्याचं नाव ललित म्हणूयात, आणि त्याच्या छोट्याशा बाळाचं अजून नामकरणच व्हायचंय, इतका तान्हा येतो. तर ललिताला आपल्या घरात पाणी आणण्यासाठी गावच्या पाणवठ्यावर जायचं असतं आणि ललिता मुंगुसाला सांगून जाते की माझ्या लेकराची काळजी घे. आणि ललिता सावकाश हळूहळू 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 पाणवठ्यावर पोचते. एक घागर या कमरेवर, एक घागर डोक्यावर असं घेऊन पाणी पूर्ण भरून घरचा रस्ता पुन्हा एकदा पकडते. घरी येता येता तिच्या मनात काहीतरी अस्वस्थता सुरू होते. एक अनामिक गूढ अस्वस्थता तिला जाणवत असते. घरात येऊन बघते तर दारासमोर, पुढच्या समोरच्या दारासमोर ते मुंगूस आपले दोन हात वर करून रक्ताने माखलेल्या तोंडाने तिला ग्रीट करत असतं, तिचं स्वागत करत असतं. ती प्रचंड घाबरते आणि घाबरल्यानंतर तो जो डोक्यावरचा हंडा आहे तो हंडा उचलून त्या मुंगुसाला मारते की तू माझ्या लेकराला खाल्लंस, तू माझ्या लेकराला खाऊन टाकलंस, नालायका, तुला कशासाठी इथे ठेवलं होतं. आणि त्या घागरीच्या प्रवाहामुळे प्रहारामुळे ते मुंगूस ऑन the spot मरतं बिचारा, गतप्राण होतं. घाबरत घाबरत लगबगीने ललिता आतमध्ये येते. पाहते तर काय, पाळण्यात तिचं बाळ हसत हसत खेळत असतं आणि पाळण्याच्या चारही बाजूला सापाचे तुकडे पडलेले असतात. म्हणजे या सापापासून आपल्या बाळाचं रव संरक्षण करण्यासाठी या आपल्या आवडत्या लाडक्या प्रेमाच्या मुंगुसानी खरं तर स्वतःला पूर्णपणे त्या सापासोबत लढाई करत करत, युद्ध करत करत आपल्याला सांगायचा प्रयत्न केला होता की हे माते, बाळ सुरक्षित आहे. आणि आपण समजलो मात्र भलतंच आणि त्या निष्पाप जीवाला, त्या योद्धा जीवाला पार मृत्यूच्या दारात मी नेऊन ठेवलं. पश्चाताप दग्ध होते. या कथेमधून मित्रांनो एकच गोष्ट लक्षात ठेवा, कौन अपना कौन पराया. कोण आपला सांभाळ करतो आणि कोण आपल्याला त्रास देतो कोण आपल्यावर उपकार करून ठेवतो आणि कोण आपल्याशी शत्रूसारखा वागतो याचं पूर्ण व्यवस्थित इत्यंभूत आकलन झाल्याशिवाय अनाठाई कृती आपण करायला नाही पाहिजे. आपल्या भीतीचा राक्षस हा खरं तर अनेक पुण्यात्मांपेक्षा फार मोठा होतो आणि आपण अनेक पुण्यात्म्यांना आपल्याच आयुष्यातल्या सारखं सारखं हर्ट करत राहतो, दुःखी करत राहतो, कधीकधी त्यांची मानसिक लेवलला हत्या पण करतो. आजच्या या युगामध्ये आपल्याला ध्यानात ठेवावं लागेल की आपल्याशी चांगले हितसंबंध ठेवून आपली सुरक्षिततेला आपल्या सुरक्षिततेला प्रथम प्राधान्य देणारे आपली जवळची माणसं सांभाळणं आपल्याला अत्यंत गरजेचं आहे. आपल्याच मनातल्या नकारात्मक विचारांनी आणि भीतीग्रस्त अवस्थेने आपण ही नाती जोपासण्यापेक्षा तोडण्याचं महात्म्य करतो आणि आपण शेवटी स्वतःला दुःखात लोटतो. असं कृपया करू नका. ज्ञानाची आणि प्रत्यक्ष दृष्टीने, कानाने, नाकाने, सगळ्या पंचेंद्रियांच्या साह्याने शहानिशा केल्याशिवाय नको ती कृती आपल्या हातून घडू नये. एवढी शुद्ध, एवढी जागृती वर्तमानामध्ये आपण ठेवल्यास निश्चितपणे आपण सुखाचे भागीदार होऊ, दुःखाच्या त्या कल्लोळामध्ये आपल्याला जावं लागणार नाही.